श्रीरामपूर तालुक्यातील भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली आयोजन बैठक करण्यात आली होती. येणाऱ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात बौद्ध, ख्रिश्चन, मातंग समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. परंतु गेली तीन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये बहुसंख्येने जास्त असलेल्या बौद्ध, मातंग, ख्रिश्चन समाजाला उमेदवारी दिली जात नाही. फक्त विशिष्ट समाजाला उमेदवारी दिली जाते. हा बौद्ध, मातंग, ख्रिश्चन समाजावर राजकीय अन्याय आहे. हा अन्याय आपण किती दिवस सहन करायचा? यासाठी आज V I P guest house येथे संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली समाजाला उमेदवारी मिळावी यासाठी चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वजण उपस्थित होते. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या व आपल्या खरोखरच तीन पंचवार्षिक पासून प्रस्थापितांनी समाजावर अन्याय केला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. लवकरच बौद्ध, ख्रिश्चन, मातंग व इतर समाजाला बरोबर घेऊन श्रीरामपूरमध्ये भव्य मेळावा आयोजित करून त्या मेळाव्यामध्ये पुढील भूमिका जाहीर करू असे सर्व मते झाले. या बैठकीला सर्व समाजातील लोक उपस्थित होते व त्यांनी समाजाला पाठिंबा दिला. त्यामुळे सर्वांचे आभार संदीप भाऊ मगर यांनी मानले. प्रमुख उपस्थितीत जिल्हा संपर्क राजाभाऊ कापसे, निकम सर, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, रमेश अमोलिक, डॉक्टर जमदाटे सर, वाघमारे भाऊ, गांगुडे सर, सचिन ब्राह्मणे, रितेश एडके, सलीम शेख, मोहन आव्हाड, रफिक शहा, सद्दाम, अंबादास निकाळजे, शेख समीर पठाण, खंडागळे, दीपक भाऊ, किशोर अभंग, जावेद भाई, शेख यासीन, शेख राजू, मगर जगताप, बापू विधाटे, विजया वारसे, दत्तनगर ग्रामपंचायत सदस्य शालू संदीप मगर, अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विलास जाधव, बोधक भीमशक्ती बोधे गावचे सरपंच, अनेक सहकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा.
आरक्षण पडून किमान आता पंधरा वर्ष झालेत, आता हे विसावं वर्ष आहे, तरी या मतदारसंघामध्ये जे मुख्य प्रवाहातले समाज आहेत, मातंग समाज, हरिजन समाज, बौद्ध समाज असो, ख्रिश्चन समाज असो, या समाजाला उमेदवारी आतापर्यंत मिळाली नाही. तर या समाजाला जरी कुठल्याही प्रस्थापित पक्षाने उमेदवारी नाही दिली तरी आम्ही सगळे एकत्र होऊन आमच्या सगळ्या जात धर्माला एकत्र घेऊन आम्ही एकत्र मेळावा घेऊन एकाच एक उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शंभर टक्के आम्ही या विधानसभेला ज्यांनी ज्यांनी आम्हाला डावललं त्यांचा उमेदवार कसा पडेल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ही दिशा का आम्ही सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन आम्ही प्रत्येक ग्राउंडवर लवकरच मेळावा करणार आहोत आणि आम्ही सर्वांमध्ये एकच उमेदवार देणार आहोत. आणि जे कोणी अपक्ष उमेदवार राहणार आहे त्यांची आम्ही विनंती करून घरी जाऊन पाया पडून सांगणार की फॉर्म मागे घ्या, कारण आपल्याला आपल्या समाजाची एकी दाखवायची आहे.
दलित, मुस्लिम, मराठा सर्व जाती धर्माचे लोक असेल त्यांना प्रत्येकाला आपण विश्व विश्वासात घेऊन आम्ही हे कार्य हातात घेणार आहे आणि शंभर टक्के आम्हाला यश येईल आम्हाला अशी खात्री आहे. कारण आम्ही सर्व गोरगरीब दीनदलिताचे आम्ही सर्व लोकांचे आशीर्वाद घेतले, आम्ही कोणाचा काही तगड घेतला नाही. फक्त केवळ एका जातीला टार्गेट करणं इथल्या प्रस्थापित लोकांची भूमिका आहे. आणि म्हणून मी या तालुक्यातल्या प्रस्थापित लोकांना मी आज सांगू इच्छितो की शंभर टक्के तुमची भूमिका, तुम्ही जर तुमचा उमेदवार ठरला असेल तर आम्ही पराभव शंभर टक्के करणार आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवा.
अ, तुमचा हा लढा किती दिवसापासून चालू आहे?
असा लढा आमचा तर तसं आरक्षण पाचच्या अगोदर झालं, आमच्या बाबासाहेब लढत आहेत, बाबासाहेबांनी आम्हाला लढा शिकवलं, इथून पुढे आम्ही लढत राहणार. आणि मी माझ्या समाजाच्या लोकांना असं जाहीर आवाहन करतो की या आरक्षण लोकसभेचं उठलं, आता भविष्यात विधानसभेत उठणार आहे, पण ज्या ज्या प्रस्थापित लोकांनी तुम्हाला उमेदवारी मिळवली दिली त्यांच्या म- भविष्यात त्यांचे मुलं आरक्षण मुद्दा आरक्षण संपल्यानंतर त्यांचे मुलं त्या टायमाला ओपनमध्ये उभं राहतात, तर त्यांना पाडून आपले मुलं लोक ओपनमध्ये उभा करा, अशी भूमिका बनणार.
आज या बौद्ध समाजाच्या विधानसभेच्या उमेदवाराच्या मागणीसाठी आजच्या आमचे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी चिंतन बैठक बोलवली. त्यामध्ये या ब्याऐंशी गावाच्या सर्व कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आज इथं उपस्थित झाले आणि त्या कार्यकर्त्यांनी आपले आपली मतं मांडून आपल्या समाजाचा, बौद्ध समाजाचा एक उमेदवार उभा करून त्याला निवडून आणण्यासाठी प- प्रयत्न करायचे. त्या ठिकाणी प्रत्येकाने योगदान द्यायचं, ते आर्थिक म्हणजे सामदाम दंड प- या प्रकारे योगदान देऊन आपल्या या, या ठिकाणी या पंचवार्षिकमध्ये आपला बौद्ध समाजाचा उमेदवार कसा निश- विजयी होईल या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत.
चिंतन बैठक आयोजित केली होती का येणाऱ्या विधानसभा, लोकसभा विधानसभा लागणार आहे. या विधानसभामध्ये बौद्ध, ख्रिश्चन, मातंग या समाजाची जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहे. या लोकसंख्या असून सुद्धा आम्हाला उमेदवारी डावलली जाते. फक्त एका विशिष्ट समाजाला उमेदवारी उमेदवारी दिली जाते. हा आमचा मातंग, ख्रिश्चन आणि बौद्ध समाजावर राजकीय हा अन्याय आहे. आमचा राजकीय अन्याय, हा अन्याय कधी दूर होणार? यासाठी आम्ही आज चिंतन बैठक आयोजित केली होती केली होती. आमच्या समाजात बी डॉक्टर आहे, वकील आहे, शिकलेले भरपूर काही बुद्धिस्ट लोक आहे. मग यांना का बरं जा डावललं जातं? फक्त जात म्हणून जर आमच्याकडं राजकीय दृष्ट्या बघितलं असेल ते हे चुकीचं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग प्रत्येक पक्ष जे असतील त्यांनी आमच्या बाबतीत नीट निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला पर्याय खुले आहे. आम्ही लवकरच असा भव्यदिव्य असा मेळावा बौद्ध, ख्रिश्चन, मातंग आणि इतर मागासवर्गीय समाजाला घेऊन एक मोठा श्रीरामपूरमध्ये मेळावा घेणार आहोत. त्या मेळाव्यामध्ये आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार आहोत, हे आपल्या चॅनलद्वारे मी सांगू इच्छितो.
सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत, सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन श्रीरामपूर मतदारसंघ हा दलित उमेदवार असावा याच्यासाठी पूर्ण आता आम्ही एकदम ताकदीनं उतरणार आहे. अभी नाही तो कभी नाही. सगळ्या कार्यकर्त्यांना आज ही बैठक पडली, मग तीन वाजल्यापासून जी बैठक चालू झाली, आज सात वाजतापर्यंत बैठक चालली, तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांनी याचा फार बारीक गंभीर्याने विचार घेतला आणि त्याच्यावर आता सगळ्याचं एकमत झालेलं आहे. पंधरा ऑगस्ट झाल्याच्या नंतर सोळा तारखे मात्र सोळा तारखेला आम्ही वीस पंचवीस गाड्याचा एक ताफा घेऊन आम्ही पूर्ण ब्याऐंशी गाव अगदी असे पिंजून काढू का की यांना धरती माय परत एक करू आणि एक कार्यकर्ता सुद्धा मिळू देणार नाही. त्यांच्या असतील तेही आमचे आणि आमच्या असतील तेही आमचे. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाच्या आम्ही मस्जिद असेल, मंदिर असेल, चर्च असेल, खंडोबा मंदिर असेल, एखादं मारुती मंदिर असेल, त्याही मंदिरात जाऊन आम्ही जिथं मारुती मंदिर असेल तिथं टाळ वाजवू, जिथं ख्रिश्चन मंदिर असेल तिथं आम्ही इना वाजवू, जिथं काही असेल अनेक जाती धर्माच्या लोकांना मस्जिदमध्ये आम्ही चादर चढवू आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन, पण पुढचा आमदार मात्र आमचा दलितच असला पाहिजे हे आम्ही पूर्ण ठामपणाने आजही सांगतो. याच्यासाठी काही करावं लागलं आम्हाला, साम दाम दंड सगळंच आम्ही करू, काय काळजी नाहीये. का की आमचा इतका मोठा समाज आहे. ऐकणारे जे एजंट दलाल राहतील उभे त्यांना मात्र निवडून देऊ नका. फक्त एक समाजाचा चांगला उमेदवार आणि एक दलित समाजाचा उमेदवार निवडून द्यावा. जोही कोणी उमेदवार आमचे सगळे हे मंडळ ठरवतील त्या उमेदवाराच्या पाठी मात्र मी खंबीरपणाने उभा राहीन. भले मला जर तिकीट नाही मिळालं तरी जो उभा करतील त्याच्या पाठी मी उभा राहीन आणि त्याला फुल ताकदीने त्याला निवडून आणन. तो जर निवडून आला तर आम्ही विधान परिषदेवर जाऊ किंवा जिल्हा काशावर पण जाऊ, पण जाऊ तेव्हा याला निवडून आणायचं. श्रीरामपूर मतदारसंघ हा रात लास्ट टर्म आहे, त्याच्यामुळं श्रीरामपूरचा आमदार हा दलितच असला पाहिजे. एवढं बोलून माझा शब्द पुरे करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.